नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खरीप पीक विमा मिळाला नसेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे व तुम्हाला पीक विमा कशाप्रकारे मिळणार आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा मिळाला नाही तर असं सर्व शेतकरी बांधवांना आता जे काही पाचशे कोटी रुपये इथं मिळणार आहे. तर त्यापासून जे काही वंचित शेतकरी आहेत तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे. त्यामध्ये चौदा लाख शेतकऱ्याचे जे काही पाचशे कोटी रुपये इथं अधिकही मिळाले नाही. तर आता ज्या बँक पासबुकला तुमचा आधार कार्ड लिंक असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती इथं त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर त्यामध्ये जे काही जिल्हे नवीन ॲड करण्यात आलेले आहे व काही जिल्हे इथं वगळण्यात आले होते. तर त्यामध्ये यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला, पुणे, नंदुरबार, परभणी, जळगाव, पालघर, वाशिम, धुळे, बीड, ठाणे, रत्नागिरी, नांदेड, गडचिरोली, सातारा, सिंधुदुर्ग तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे. व ज्या ज्याच्या बँक पासबुकला आधार कार्ड लिंक नसेल तर असं स कोणत्याच शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळणार नाही. जर तुमच्या बँक पासबुकला आधार कार्ड लिंक असेल तर असं सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती इथं जमा होईल. व अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमच्या बँक पासबुकला आधार कार्ड लिंक आहे आहे की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्या. तर अशा सर्व जे काही बँक पासबुकला आधार कार्ड लिंक असेल अशा सर्व बँक पासबुकमध्ये शेतकऱ्याचा खरीप पीक विमा इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे नमो शेतकरी पी एम किसानचे जर पैसे जमा होत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.